मित्रांनो आताची सर्वात मोठी बातमी समोर येते रणजित कासले जे की सस्पेंड ज्यांना केलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील प्रकरणावरती वेगवेगळे वेग वे गौप्यस्फोट करताना आपण पाहिलेला आहे वेगवेगळे व्हिडिओ तयार करताना पाहिलेलं आहे आणि रणजित कासले यांनी शेवटचा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि निरोप घेतलेला आहे त्यांनी एक कॉल रेकॉर्डिंग ऐकलेली आहे आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमधील नेत्याचा आवाज ऐकून संपूर्ण मराठवाडा महाराष्ट्र हादरून जाईल अशी रेकॉर्डिंग समोर आलेली आहे ती रेकॉर्डिंग आणि तो व्हिडिओ तुम्ही ऐका आणि नंतर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या रणजित कासले यांचा शेवटचा व्हिडिओ ऐकून घ्या మాధా య మాధాడా పైలందా సస్పెండ్ అని ही माझी दुसरी वेळ होती सस्पेंड करण्याची स्पेशल ऑपरेशन केलं मित्रांनो बोगस मी इन्स्पेक्टर म्हणून काल गेलो एक मंत्र्याचा पीए म्हणून गेलो आणि एक सीए मंत्र्याचा म्हणून गेलो ज्योतिराम का काहीतरी तिकडले मांजी म्हणून पीए ते त्यांचा पीए दुसऱ्याच घेऊन गे गेलो मी इन्स्पेक्टर म्हणून गेलो सगळं केलं आणि आता रेकॉर्डिंग मध्येही मी खोटा आवाज काढला असा एवढा आवाज काढला ना इथं लागतं ना मित्रांनो तर तुम्ही सुद्धा म्हणाल आवाजाचा बादशाह कसा आवाज काढला ते मी नमस्कार मित्रांनो चला आपला खऱ्या अर्थानं विजय झालेला आहे ज्या कामासाठी आलो होतो बाहेर ते काम खऱ्या अर्थानं विजय झालेलं आहे तर असू द्या आनंदाचे असू ज्या कामासाठी आलो होतो ना ते खऱ्या अर्थाने सिद्ध झाले माझा मित्र पाच होता मला आता काय पुरावे देऊ आणि काय बोलू कारण खरा पुरावा डॉक्युमेंट सर्व काही भेटले मला आताच भेटले पाच मिनिटापूर्वी भेटलेले आणि कमेंट येतील लोक बोलतील काही बोलले ना माझा लढा याच्यासाठी सुरू झाला होता मित्रांनो की मला बोलता येत आता माझा लढा माझा लढा ठीक आहे माझा लढा मला पहिल्यांदा दुसरी वेळ होती सस्पेंड करण्याची पण मी म्हणलं चुकी नसताना एका खोट्या गुन्ह्याचा भ्रष्टाचार केलाय भरपूर वेळा केला, केला सांगितलंही होत सतरा पर्यंत भ्रष्टाचार केलाही नव्हता सतराचं एक पत्र ही आहे दोन हजारासाठी मी पत्र दिलं होतं ला कि माझ्या घराची डावडुकी डावडुकी करून द्या ठीक आहे तर ऍक्टिंग समजा ऍक्टिंग मध्ये माहिर आहे बादशाह मी काय समजायचे तु, तु, तुम्ही समजून घ्या कालपासून झोपलो नाही पण खऱ्या अर्थाने यश भेटले यश म्हणजे मी एका गोष्टीसाठी आजपर्यंत फिरलो आणि फिरत होतो जेलमध्ये जाऊन आलो अठ्ठावीस दिवस नाही पहिले अठ्ठावीस दिवस नंतरही आणि अगोदरही माझ्या मुलांना मला भेटता आलं नाही बायकोला भावाला या पिरियड मध्ये सध्याच्या पिरियड मध्ये माझ्याकडे पैशाची कमी नव्हती कधीच पण घरचं प्रेम मित्र सगळ्या गोष्टी माझ्यापासून लांब गेल्या आता माझी बायको सुद्धा फोन उचलत नाही माझा भाऊ फोन उचलत नाही माझे मित्र फोन उचलत नाही अरे ठीक आहे असू द्या दुसरी गोष्ट त्या रेकॉर्डिंग करून घेतली आताच ते ऐक पहिले वेळ गेला सगळे गेले कारण माझ्या आता मला वाटत नाही ह्याच्या नंतर माझे व्हिडिओ येतील कारण मी ज्या माणसासाठी माझा प्रयत्न चालू होता आणि लढत होतो ना मुकेश नाटा आणि निखिल गुप्ता हे खरे माझे दोन दुश्मन होते मित्रांनो एक मुकेश नाटा जो पाच वर्ष नाही सहा वर्षापासून सात वर्षापासून वर्षा वर्षा त्याला एका मॅटर मध्ये मोठ्या मॅटर मध्ये वाचवलं होतं त्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आणि ते निखिल गुप्ताच्या सांगण्यावरून ज्यावेळेस मी मुंबईला होतो डीबी मारला प्रत्येक गोष्ट माझी तुम्ही ऐकून घ्या मी होतो डीबीमार पोलीस स्टेशनला ज्या ठिकाणी महिन्याला पाच पाच लाख रुपये भेटतात आणि दोन हजार सतरा मध्ये मी एक अर्ज दिला होता माझ्या घराची डागडुजी होण्यासाठी तो अर्ज ही आहे माझ्याकडे तो ही मी पाठवून देईल तुम्हाला आता मी सगळे पुरावे पत्रकार परिषद घेईन आणि लोकेशन देईल आता मला संरक्षणाची गरज नाही फाशी दिली सरसर, तर मी सरळ सरळ पण मला हे घरच्यांना दाखवायचं माझ्या मुलांना की एकदा बाप सस्पेंड झाला अँटी करप्शन मध्ये एकदा घरी बसला सहा महिने आणि पुन्हा त्याच कारणासाठी जर बाप घरी बसला तर काय वाटतं वाईट ठीक आहे चला असू द्या मला ह्याच्यामध्ये बन मी बनवत आला असता एक तासाने मी म्हटलं नाही जगाला कळू द्या कारण माझ्या बायकोने सांगितलं होतं प्रत्येक गोष्ट जगाला कळू द्या म्हणून मी जी दारू पितो जी पब मध्ये जातो डान्स बार मध्ये जातो सगळीकडे जातो मी जे काही करतो ते ते फक्त माझी बायको म्हणली की खर सत्याने वागायचं घर बोलायचं ठीक आहे तेव्हापासून मी वागत होतो म्हणजे आताच हा या पिरियड मध्ये बर आता हा पहिले तर आपल्याला रेकॉर्डिंग काय काय पुरावे भेटलेत ना मित्रांनो तुम्ही ऐकून आज ऐकून आजम आजचे जे पुरावे आहेत ना ते काय म्हणतात ना शिकार करायला मी गेलो एक वेगळ्याच याची आणि वेगवेगळे पुरावे मला वे कोणाचे मॅटर बाहेर काढायचं नव्हतं कोणाच्या आयुष्यावर मला कधीच हे करायचं वाल्मिक मॅटरचा सुद्धा मॅटर मी सहन केलं होतं मध्ये पर्वे सात बदल्या वीस बदल्या मी सहन केल्या होत्या पण हे मला सहन झालं नव्हतं की मी त्याच कारणासाठी डबल सस्पेंड डबल घरी म्हणून माझा सस्पेंड झाल्यानंतर लढा चालू झाला मित्र आणि त्यानंतर मी खऱ्या अर्थानं पेटलो आणि मी सर्वस्व सोडून दिलं म्हणजे फाशीला जाऊ काय व्हायचं हो देऊ दहा वर्ष जातील वीस वर्ष जातील तर मित्रांनो आता मी रेकॉर्डिंग हा थांबा एक मिनिट ह्याच्यातच आहे पहिले रेकॉर्डिंग आहे एक एक पुरावा दाखवतो मी हा चालू ठेवा वेळ गेला हरकत नाही आता मी काय बोलू कुठं शोधू आणि कुठं कुठं काय काय पुरावे दोन दोन मोबाईल दो, वापरतो स्पेशल छब्बीस सारखं ऑपरेशन केलं मित्रांनो बोगस मी भगवान की कृपा है हाँ। हम देखते आपके यूट्यूबल कब आए गाना ऐसी कंपनी का जो कुछ भी काम आगे गया था शुरू ही है अच्छा अच्छा वापस जाने वाले अच्छा अच्छा कुछ नहीं काम का बात किया था मंत्री जी है सामने तो मैं उनको बोलू क्या आप बोलेंगे क्या है आप थोड़ा बात कर तो एक रुको हाँ जी प्रणाम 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 कैसे है बहुत बढ़िया आप कैसे है आनंद मंगलम हाँ तो बोलिए अभी जो आपका जो काम करना है ना व्यवहार का वो कैसा कैसा है आहा, आहा। तो मैं आपको तो थोड़ा बात बोल देता हूँ जी हमारे साथ सब जुड़े हुए हैं सब कंपनी यहाँ भी चल रही है और वहाँ गाना लगी चल रहा है अच्छा था। तो था। इसमें अपने ज्यादा नाम तो वैसे नहीं बता सकता आपको क्योंकि आपको दिमाग में किस तरह है, लेकिन थोड़ा गुण...